बाळा, जीवनातील सर्वात मोठी शक्ती म्हणजे पैसा, पद, मानसन्मान ही नसते, तर स्वतःवरचा विश्वास हा असतो. ज्याचा त्याच्या स्वतःवर पूर्ण विश्वास असतो त्याला कोणीच हरवू शकत नाही, हे लक्षात ठेव. बाळा, तुझ्या स्वतःवर तुम्ही नेहमी शंका घेत असता. तुमच्या स्वतःला तुम्ही नेहमी कमी लेखत असता आणि तुमचे हेच तुमच्या स्वतःला कमी लेखणेच तुमच्या कमी आत्मविश्वासामध्ये भर घालत असते. बाळा, तुला नेहमी असे जाणवत असते की कोणीच तुझ्यावर, तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही, कोणत्याही गोष्टीत तुझा सल्ला घेत नाहीत, तुला विचारत नाहीत. सर्वजण तुला गृहीत धरतात आणि ही गोष्ट तुझ्या मनाला खूप टोचत असते. तुम्हाला दुसऱ्यांच्या या तुमच्यासोबतच्या वागण्याचे तुम्हाला खूप दुःख होत असते आणि तुम्ही तुमचे हे दुःख कोणालाही सांगू शकत नाही. त्यामुळे आतल्या आतच तुम्ही स्वतःला त्रास करून घेत असता आणि ही गोष्टही तुमच्या कमी आत्मविश्वासाला कारणीभूत ठरत आहे. पण बाळा, ज्याचा त्याच्या स्वतःवरच विश्वास नाही, जो स्वतःवरच शंका घेत असतो, त्याच्यावर हे जग कसे काय विश्वास ठेवणार? त्यामुळे जोपर्यंत तुझ्या स्वतःवर तू पहिला विश्वास ठेवणार नाहीस, दुसरे तुझ्यावर विश्वास ठेवणार नाहीत, हे लक्षात ठेव. बाळांनो, लहान पक्षी अंड्यातून बाहेर येतो तेव्हा त्याला माहितीही नसते की तो उडू शकतो. पण निसर्गावर आणि स्वतःवर विश्वास ठेवून जेव्हा त्या पक्षाचे पिल्लू त्याचे पहिले पंख पसरवतो तेव्हा सारे आकाश हे त्याचे होऊन जाते. तसंच तुझ्या मनाचंही आहे. तुझ्या मनातही जर तुझ्याविषयी पूर्ण विश्वास असेल तर हे आयुष्यरूपी आकाश हे तुझेच आहे. मग तू तुझ्या विश्वासाच्या जोरावर या आयुष्यरूपी आकाशामध्ये आनंदाने सुखाने उडू शकशील. बाळांनो, एक शेतकरी असतो. त्याचा बैल एक दिवस एका खोल दलदलीमध्ये अडकतो. दलदल खूप खोल असल्या कारणाने सर्वांनी त्या बैलाच्या जिवंत राहण्याची आशा ही पूर्णपणे सोडून दिलेली होती आणि तेथून ते सर्वजण निघून जातात.
पण त्या बैलाचा स्वतःवर पूर्ण विश्वास असतो. तो त्याच्या पूर्ण विश्वासाने, पूर्ण प्रयत्नाने त्या खोल दलदलीतून बाहेर येतो आणि तो जिवंत बाहेर आल्याचे पाहून सर्वजणच आश्चर्यचकित होतात आणि त्या बैलाचे कौतुक करू लागतात. अगदी तसेच बाळा तुझ्या आयुष्याचे देखील आहे. तुमच्या आयुष्यामध्ये देखील काही वेळेस असे लोक येतील जे तुम्हाला म्हणतील की तू काहीही करू शकत नाहीस, तुझी तेवढी लायकीच नाही. लोक तुझ्यावर हसतील, तुला नकार देतील, पण तू त्यावेळेस त्यांच्या त्या बोलण्याकडे, त्यांच्या हसण्याकडे, त्यांच्या नकार देण्याकडे ज्यावेळेस पूर्णपणे दुर्लक्ष करून तुझ्या स्वतःवरच तू लक्ष देशील, तुझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवशील, तेव्हाच आज जे तुझ्यावर हसणारे, तुला नावे ठेवणारे लोकच पुढे जाऊन तुझे कौतुक करतील. तुम्ही जर त्यावेळेस त्या लोकांच्या बोलण्याकडे, त्यांच्या हसण्याकडे लक्ष देऊन आहे तिथेच दुःखी राहत बसला तर तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणार नाही, कारण तुमचा तुमच्या स्वतःपेक्षा लोकांवर जास्त विश्वास असतो. त्यामुळे लोकांवर विश्वास ठेवाल तर हार नेहमी पदरामध्ये पडेल आणि जर का स्वतःवर विश्वास ठेवाल तर विजयाला गवसणी घालाल, हे लक्षात ठेवा. विश्वासाशिवाय प्रयत्न हे निरर्थक असतात. ज्याचा स्वतःवर विश्वास नाही त्याचे काम नेहमी अर्धवटच राहत असते, पण ज्याला त्याच्या स्वतःवर पूर्ण विश्वास आहे तो अपयशातही हार मानत नाही. त्यामुळे बाळा, लोक तुझ्याबद्दल काय बोलतात, तुझ्याबद्दल काय विचार करतात याला तू महत्त्व देऊ नकोस, त्याकडे तू लक्ष देऊ नकोस. तुझ्या स्वतःला काय वाटते, तुझ्या स्वतःविषयी तुझे काय मत आहे, तुम्ही तुमच्या स्वतःविषयी काय विचार करता यावर तुमचे आयुष्य, तुमचे भविष्य हे अवलंबून असते. त्यामुळे स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव, स्वतःविषयी नेहमी चांगलाच विचार कर आणि तू आमचे लाडके बाळ आहेस. तू कधीच कमजोर असूच शकत नाहीस. तू खूप शूर, खूप धाडसी, खूप हुशार आहेस, हे लक्षात ठेव.
त्यामुळे लोकांच्या बोलण्याकडे तू पूर्णपणे दुर्लक्ष कर, तेव्हाच तुझे जीवन सुखी आणि यशस्वी बनेल. बाळा, तुझेही जर तुझ्या या आईवर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, स्वतःवरचा विश्वास म्हणजेच दैवी शक्तींचे रूप असते. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा आमचा आशीर्वाद आपोआपच तुमच्या सोबत असतो, कारण आम्ही तुमच्यामध्येच आहोत. बाळांनो, रामायणामध्ये जेव्हा भगवान हनुमानांना पर्वतावरून संजीवनी आणायला सांगितलेली होती तेव्हा पहिल्यांदा त्यांच्या मनामध्ये शंका आली की मी इतकी मोठी उडी मारू शकेन का? पण जेव्हा त्यांना आठवले की प्रभू श्रीराम माझ्यामध्येच आहेत तेव्हा भगवान हनुमानांनी स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून एका उडीतच तो समुद्र पार केला. ही असते विश्वासाची खरी ताकद. त्यामुळे बाळा, तुझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव, कारण आम्ही तुझ्यामध्येच आहोत. बाळा, लोकांच्या बोलण्याकडे, त्यांच्या टोमण्यांकडे, त्यांच्या हसण्याकडे तू अजिबात लक्ष देऊ नकोस. ते लोक तुला नावे ठेवतात, तुला हिनवतात, कारण त्यांना तुला कमजोर करायचे आहे. त्यांना तुला पुढे जाऊ द्यायचे नाही. तू आनंदी असलेले त्यांना पाहवत नाही. तू नेहमी दुःखात रडतच राहावे, नेहमी तू मागेच राहावे असेच त्या लोकांना नेहमी वाटत असते. त्यामुळे त्या लोकांकडे तू अजिबात लक्ष देऊ नकोस. आणि बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला नावे ठेवणारे, तुमच्यावर हसणारे हे लोक तुमचे हितचिंतक नसतात, तर तुमचे शत्रू असतात. त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष न देणे, त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणे हेच तुमच्या हिताचे असते. आणि जे लोक तुम्हाला नेहमी प्रेरणा देतात, तुम्हाला त्यांच्या बोलण्यातून बळ देतात, त्यांच्या कृतीतून तुम्हाला मदत करतात, तुम्हाला समजावतात, तुमचे अश्रू पुसतात, वेळप्रसंगी तुमच्यावर ओरडतातही, तुम्ही पुढे जाण्यासाठी ते प्रयत्न करतात, असे लोकच तुमचे खरे हितचिंतक, तुमची खरी माणसे असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे माणसे ओळखायला शिका. कोणाला किती महत्त्व द्यायचे हे ज्याला समजले तो कधीच त्याच्या जीवनामध्ये दुःखी होत नाही.
बाळा, तुझा तुझ्या स्वतःवरचा विश्वासच तुझी खरी ताकद आहे. लोक काय म्हणतात हे महत्त्वाचे नाही, तुम्ही तुमच्या स्वतःला काय सांगता, तुमच्या स्वतःबद्दल तुम्ही काय विचार करता हे महत्त्वाचे आहे. मी करू शकतो ही भावना जिथे असते तिथे यश आपोआपच येत असते. त्यामुळे बाळांनो, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, नेहमी प्रयत्न करत राहा. मग बघा, तुमच्या जीवनात अशक्य असे काहीच राहणार नाही. आणि बाळा, तू घाबरू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि तुझे प्रयत्न तू असेच नेहमी करत राहा, तुझे कल्याणच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असे तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.